बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आता SK9वर एका बेपत्ता असलेल्या तरुणाविषयी माहिती पाहणार आहोत. चिचोंडी, तालुका येवला येथून एक 34 वर्षीय युवक अचानक बेपत्ता झाला आहे. येवला तालुक्यातील चिचोंडी येथील विजय प्रकाश गुंजाळ, वय 34, हा दिनांक 24 एप्रिल रोजी गावात दुकानात जातो असे सांगून घरातून निघून गेल्यानंतर 2 दिवसानंतरही तो घरी परतला नाही. या संदर्भात येवला शहर पोलिसात बेपत्ता असल्याची तक्रार देण्यात आली असून पुढील तपास येवला शहर पोलीस करत आहेत. दरम्यान विजय गुंजाळ हा तरुण कुठेही दिसल्यास स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क साधावा अथवा येवला शहर पोलिसांशी संपर्क करावा. SK Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली ई ल्युना, RTO passing, ताशी 70 किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच RTO passing व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क 8530927014.